नमस्कार, Marathi Cine Sitare चॅनलवर सर्व मराठी रसिकांचे स्वागत आहे. सलमानचा सिकंदर रिमेक तर नाही, जाणून घ्या. या अगोदर Marathi Cine Sitare चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सलमान खानचा सिकंदर हा चित्रपट यावर्षी ईदच्या मुहूर्तावर प्रदर्शित होणार आहे. दरम्यान हा चित्रपट थलापती विजयचे सरकार आणि प्रभासच्या सालारपासून प्रेरित असल्याचा दावा केला जात होता. एवढेच नाही तर तो त्याचा रिमेक आहे असेसुद्धा म्हटले जात होते. या प्रकरणात चित्रपटाचे दिग्दर्शक स्वतः AR Murugadoss यांनी स्पष्टीकरण दिले आहे. सिकंदर चित्रपट रिमेक नाही तर पूर्णपणे ओरिजिनल स्टोरी आहे. इंडिया टुडेच्या वृत्तानुसार दिग्दर्शक AR Murugadoss म्हणाले, ही पूर्णपणे मूळ कथा आहे. सिकंदरची प्रत्येक सीन, प्रत्येक फ्रेम प्रेक्षकांना नवीन अनुभव देण्यासाठी प्रामाणिकपणे डिझाईन आणि अंमलात आणण्यात आला आहे. हा कोणत्याही चित्रपटाचा रिमेक किंवा रूपांतर नाही. सिकंदर हा चित्रपट ईदला प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटात सलमान खान आणि रश्मिका मंदाना मुख्य भूमिकेत दिसणार आहेत. दिग्दर्शक AR Murugadoss आहेत तर साजिद नाडियावाला हे त्याचे निर्माते आहेत. तर तुम्हाला सलमान खान व रश्मिका मंदानाची जोडी बघायला आवडेल का ते नक्की सांगा. आणि अशाच प्रकारची माहिती सर्वात अगोदर मिळवण्यासाठी Marathi Cine Sitare चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.